नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय कोळंबीचा झणझणीत रस्सा. तर चला तर मग कोळंबीचा रस्सा कसा बनवायचा बघूया. पाव किलो कोळंबी आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमच मीठ टाकूया, अर्धा चमचा हळद आणि थोडासा लिंबू आणि छान मिक्स करून घेऊया. मसाला भाजेपर्यंत बाजूला बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथं एक वाटी मी किसून घेतलेलं खोबरं आहे, एक कांदा आहे लांब चिरला आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे, अद्रक आहे, थोडीशी सौंफ आहे आणि दोन तीन लवंग आहे. इथं अद्रक लसूणची पेस्ट आहे, धने पावडर आहे, टमॅटो आहे आणि घरगुती केलेला मालवणी मसाला आहे. पॅनमध्ये ना आपण हे नारळ, खवलेलं नारळ छान भाजून घ्यायचं. आता या ओल्या खोबऱ्याचा ना कलर चेंज झाला पाहिजे तोपर्यंत आपण याला छान असं भाजून घ्यायचं. याला याचा सगळा कच्चापणा घालवायचा आहे. मध्ये ना आपण कांदा टाकूया, एक लांब लांब चिरून घेतलेला कांदा आहे. तीन चार लसणाच्या पाकळ्या ते आपण टाकून घेऊया. आता बघू शकता खोबऱ्याचा कलर आहे ना थोडासा चेंज झाला आहे, हे बघा. आता याच्यातच टाकते मी अद्रकचे तुकडे लांब लांब चिरून घेतले, एक टॅमॅटो तो सुद्धा असे तुकडे करून घेतलेत मोठा मोठा. पण टॅमॅटो चांगलं सॉफ्ट होईपर्यंत हे छान आपण भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण या दोन तीन लवंगा टाकूया आणि अर्धा चमचा सोप. आता मसाला छान परतलाय, आपण गॅस बंद करूया आणि हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हा मसाला ना आपण फॅन खाली छान थंड करून घेऊया आणि मिक्सरला फिरवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता मी पाणी न घालताच असंच फिरवून घेतलंय, बघू शकता तुम्ही. म्हणजे याने काय होतं ना, मसाला छान पटकन बारीक होतो. आता याच्यात आपण थोडं थोडं पाणी घालूया. आता बघू शकता मसाला छान असा बारीक आपण वाटून घेतलाय, हे बघा. आता आपण दोन चमचे याच्यामध्ये तेल घालूया. आता तेल छान गरम झाले, जो आपण वाटलाय ना मसाला तो आपण या तेलावर टाकूया. तेलामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा, गॅस कमी आचेवर ठेवायचा. आता याच्यात घरगुती केलेला मालवणी मसाला आहे, हा एक चमचा आहे, धनेची पावडर आहे एक चमचा, काश्मीरी लाल तिखट, हळद अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. अगोदर पण आपण कोळंबीला मसाला लावताना आपण मीठ टाकलं होतं म्हणून बेताचंच टाकायचं. आता मसाले सुटेपर्यंत आपण पण हळद आणि लिंबू लावलेले सगळे प्रॉन्स याच्यात टाकून घेऊया.
आता मसाल्याला छान तेल सुटले, तुम्ही बघू शकता मस्त, आणि कलर पण छान प्रॉन्सला आलाय. हे बघा. आता आपण याच्यात ना मिक्सरमध्ये जो मसाला वाटला होता ना त्याच्यातच पाणी टाकले, ते पाणी याच्यात टाकू. आता याला ना याला छान आपण एक दणकून अशी मस्त एक उकळी काढूया. प्रॉन्स ना जास्त शिजवायचे नाही, जास्त शिजवले ना की ते चिवट बनतात, चिवट होतात असे रबरासारखे, म्हणून एक उकळी आली का लगेच गॅस बंद करायचा. आपण मसाले छान भाजून घेतलेत. ठीक आहे, आता याला छान मस्त एक दणकून आपण एक उकळी काढूया. आता बघू शकता मस्त एक दणकून एक उकळी आली. आता आपण गॅस बंद करूया. पहिल्यांदा आपलं प्रॉन्स शिजलेत का आपण बघूया. तर आपण यात मस्त असे आपले प्रॉन्स शिजलेले ते बघा. मी गॅस बंद करते. कोथिंबीर टाकू. आपला मस्त झणझणीत असा कोळंबीचा रस्सा बनवून तयार आहे. बघा मस्त हा आपला कोळंबीचा झणझणीत रस्सा बनवून तयार. नक्कीच माझ्यासारखे असे कोळंबीचा रस्सा बनवून बघा आणि मस्त अशी ज्वारीची भाकरी अप्रतिम लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.